कृष्णाजी उर्फ अवधूत महाराजांची पुण्यभूमी सावंगा विठोबा म्हणून संपूर्ण Maharashtra त सह देशभरात प्रसिद्ध आहे. गुढीपाडव्याला येथे लाखो भाविक दर्शनाकरिता श्रद्धेने येतात. महाराजांच्या नावाने केलेला नवस फेडत लाखो भाविक हातात कापूर घेऊन जाळण्याची या यात्रेची परंपरा आहे. कोरोनानंतर पहिल्यांदाच गेल्या गुढीपाडव्याला श्री क्षेत्र सावंगा विठोबा येथे भाविकांची गर्दी उसळणार आहे. सुमारे तीनशे वर्षापूर्वी कृष्णाजी महाराजांनी अवधूत संप्रदायाची स्थापना केली. आपल्या विद्वतापूर्ण व वैज्ञानिक अभ्यासावर आधारलेल्या ओव्या, अभंग व भजनामधून तत्कालीन समाज संस्कृतीव्य जोखंडातून अशिक्षित गरीब लाचार लोकांमधील भ्रामक समजुती व श्रद्धेतून निर्मिती भोवती डागी विभत्स कल्पना व अज्ञानातून आचरणातून आणलेले अन्यायकारक अत्याचारी आकनविरुद्ध दंड थोपटले व नवीन पर्यायी रूप समाजासमोर ठेवले. अवधूत पंथाच्या लाखो भक्त व भाविकांनी पूजा पद्धती स्वीकारली आहे. भाविक अवधूत महाराजांच्या समाधीची माथा टेकतात व विटेवर कापूर जाळून जयंतीची पूजा करतात. आज तागायत सावंगा विठोबा येथे ज्योतिपूजन सुरू आहे. कोरोनामुळे मागील दोन वर्ष येथील यात्रा भरली नाही, परंतु यावर्षी मोठ्या उत्साहात ही यात्रा होणार असल्याचे मंदिराचे विश्वस्त कळवितात.
श्री विठोबा संस्थान सावंगा विठोबाच्या वतीने यावर्षी गुढीपाडवा यात्रा महोत्सव विविध कार्यक्रमांनी या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी बाहेरगावातून अंदाजे चार ते पाच लाख भाविक Maharashtraच नव्हे तर इतर राज्यातून सुद्धा या ठिकाणी दर्शनाकरता येतात. या ठिकाणी गुढीपाडव्याला झेंडे चढविण्याचा मुख्य कार्यक्रम दुपारी चार वाजता सुरू होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाला उपस्थिती द्यावी असं विठोबा संस्थानच्या वतीनं आम्ही आवाहन करीत आहे. भोजनाची व्यवस्था व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी एक प्रसादालय उभारण्यात आलेलं आहे. त्याची सुरुवात आम्ही गुढीपाडव्यानंतर या ठिकाणी करणार आहोत. त्यानंतर भाविकासाठी एक सुसज्ज असं प्रसाधनगृह स्त्री पुरुष यांच्यासाठी आम्ही उभारण्याचा आमचा गुढीपाडव्यानंतर मानस आहे. त्यानंतर पुन्हा एक भाविकासाठी दररोज येणाऱ्या भाविकासाठी राहण्याची व्यवस्था व्हावी या दृष्टीने आम्ही पाच ते सात मजली इमारत उभारण्याचा आमचा गुढीपाडव्यानंतर आमचा मानस आहे. तरी भाविक भक्तांनी आम्ही घेतलेल्या कार्याला आम्हाला चांगल्या प्रकारे सहयोग करा आणि तन्मन धनाने आमच्या संस्थांना मदत करावी अशी विनंती मी सर्व भाविक भक्तांना करीत आहे.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.